नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांची शास्ती माफ करण्याची माजी आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांची मागणी. बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा अध्यक्ष माननीय हितेंद्र ठाकूर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांची शास्ती माफ करण्याची मागणी केली आहे. या क्षेत्रात सुमारे 10 लाखांहून अधिक मालमत्ता धारक असून त्यापैकी 65,000वर शास्ती लावण्यात आली आहे. अनेक ठिकाणी दंडाची रक्कम मूळ करापेक्षा अधिक झाल्याने नागरिक कर भरण्यास टाळाटाळ करत आहेत. या पार्श्वभूमीवर माननीय आमदार हितेंद्र ठाकूर यांनी पिंपरी चिंचवड आणि ठाणे महानगरपालिकेच्या धर्तीवर वसई विरारकरांना शास्ती माफीची सवलत देण्याची मागणी केली. याशिवाय 25 लाख लोकसंख्या असलेल्या या शहरातील विकास कामांसाठी महानगरपालिकेला 50 कोटी रुपयांचा विशेष निधी देण्याची आणि 36व्या वसई तालुका कला क्रीडा महोत्सवासाठी 2 कोटी रुपयांच्या अनुदानाची मागणी माननीय हितेंद्र ठाकूर यांनी केली आहे. गेल्या वर्षी झालेल्या महोत्सवात 65,000हून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. एकूण 34 कला आणि 54 क्रीडा स्पर्धा पार पडल्या असून काही स्पर्धकांची नावे गिनीज बुकामध्ये नोंद झाली आहेत. या मागण्यांवर अजित पवार यांनी सकारात्मक चर्चा करत संबंधित सचिवांसोबत संयुक्त बैठक घेण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी शिष्टमंडळात माननीय माजी महापौर नारायण मानकर साहेब, मेहुलदादा ठाकूर, अशोक कुल साहेब, अशोक ग्रोवर आणि प्रकाश वनमाळी साहेब उपस्थित होते. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel Vasai Virar. चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.